मोठी बातमी सध्या समोर येते राजकीय वर्तुळातून. धनंजय मुंडे मंत्रिमंडळात पुन्हा परतणार अशी शक्यता आहे. राजकीय चर्चांमुळे सध्या सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या, त्यामुळे एकंदरीतच राजकीय वर्तुळात सध्या धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात परतणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. एकंदरीतच आता या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणानंतर धनंजय मुंडे हे चर्चेत आले होते, त्यांच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या गेल्या आणि आता धनंजय मुंडे मंत्रिमंडळात पुन्हा परतणार अशी चर्चा आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आता मंत्रिमंडळात परतणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धनंजय मुंडेंनी आपल्या धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर ते अनेक समाज माध्यमांसमोर असेल माध्यमांसमोर येणं त्यांनी टाळलं होतं आणि आता यानंतर धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होते अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. त्यामुळे राजकीय चर्चांमुळे आता सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. एकंदरीतच सध्या राष्ट्रवादीचे अनेक नेते हे चर्चेच्या भोवयात सावटल्याचं दिसून येत आहे. टीकास्त्र डागलं जात आहे, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. यावरतीच एकीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवरती सध्या देखील टीका केली जाते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, तर दुसरीकडे धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात परतणार अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. एकंदरीतच राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून या संदर्भात काही भूमिका स्पष्ट होतीये का, या संदर्भात त्यांच्याकडून काही स्पष्टीकरण येत आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या राजकीय समीकरण देखील सातत्यानं बदलताना दिसून येत आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील राज्यातील राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. यातच महायुतीतील सरकारमधील मंत्रीपद बदलतात की काय अशी शक्यता सातत्यानं वर्तवली जात होती. यातच धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होणार, ते पुन्हा एकदा मंत्रिमंडळात परतणार अशी चर्चा सध्या जोर धरू लागलेली आहे. आता या संदर्भात राष्ट्रवादी असेल, महायुती सरकारमधील तीनही प्रमुख नेते असतील, या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होणार का अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे नेते त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची राज्यामध्ये राजीनाम्याची मागणी केली जाते. शेतकरी वर्गात त्यांच्या संदर्भात मोठा असंतोष निर्माण झालेला आहे, ते राजीनामा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि यातच दुसरीकडे आता धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात परतणार अशी चर्चा जोर धरू लागलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, ज्या पद्धतीने आपण पाहतोय धनंजय मुंडेंची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वापसी होणार अशी चर्चा आहे.
निश्चित ज्या पद्धतीनं कोर्टातल्या निर्णयानंतर आता धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागते की काय अशी चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं छगन भुजबळ यांची पुन्हा वर्णी लागलेली आहे, कमबॅक छगन भुजबळांनी केलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांची वर्णी लागते का हे महत्वाचं आहे. गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळे आरोप सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावरती केले गेले आणि त्याच्यानंतर अखेर धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा जो आहे तो द्यावा लागला. त्याच्यानंतर दोन दिवसापूर्वी उच्च न्यायालयानं त्यांना त्यांच्या काळात मंत्री असताना केलेल्या काळात खरेदी जी केली होती त्याला क्लीन चिट दिली आणि त्याच्यामुळे आता धनंजय मुंडे पुन्हा येतील का अशी शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडनं याबाबतचे संकेत सुद्धा जे आहेत ते मिळत आहेत.
निश्चित
मात्र एका बाजूला भाजपाच्या सरकारवरती, Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत, मंत्र्यांचे राजीनामे मागितले जात आहेत.
निश्चित पंकज, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या वादाच्या भोवऱ्यानंतर धनंजय मुंडे मंत्रिमंडळात परतणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
असं असताना ज्या
तुर्तास धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.